मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, नेहमीप्रमाणे या वर्षीचं Marathi Sahitya Sammelan सुद्धा साहित्यापेक्षा राजकारणासाठी जास्त मीडियामध्ये चर्चेला आलेलं आहे. कारण की त्यात पहिली घटना जी घडली, Sharad Pawar आणि नरेंद्र मोदी एका मंचावर आले, त्यात जे काही घटना घडल्या त्यावर हेडलाईन छापल्या गेल्या. दुसरी घटना, Tara Bhavalkar यांनी नरेंद्र मोदींना जे सूचक विधान केलं, मग त्यावर हेडलाईन छापल्या गेल्या की या वर्षीच्या अध्यक्षा Tara Bhavalkar किंवा भवाळकर आजींनी जे नरेंद्र मोदी यांना सूचक विधान केलं, वक्तव्य केलं, टीका केली, झापलं, अशा प्रकारच्या हेडलाईन छापल्या गेल्या. तिसरी घटना जी नुकतीच घडली आहे, नीलम गोऱ्हे यांनी उद्धव ठाकरेंवर जी टीका टिप्पणी केली किंवा त्यांच्यावर जे एक प्रकारचे आरोप लावले की त्यांच्या पक्षात सरकार असताना 2 मर्सडीज देऊन मंत्रीपद मिळवलं जात होतं. आता या सगळ्या घटनांकडे पाहता हे स्पष्ट झालेलं आहे की साहित्य संमेलनाचा उपयोग राजकारणी आणि साहित्यिक हे दोन्ही केवळ राजकारण साधण्यासाठीच करतात. केवळ साहित्य संमेलन म्हटल्यानं ते साहित्य संमेलन होत नाही, ते केवळ आणि केवळ राजकारण खेळण्यासाठी एक मैदान बनून राहिलेलं आहे, एक रणभूमी आहे. प्रत्येक पक्षाचा व्यक्ती तिथे येऊन आपला अजेंडा साधण्याचा प्रयत्न करतो. आणि मित्रांनो, नेहमीप्रमाणे या वर्षीचं साहित्य संमेलन सुद्धा एक विशिष्ट पुरोगामी विचारधारेच्या लोकांनी पूर्णपणे घेरलेलं आहे. आणि Tara Bhavalkar या वर्षीच्या अध्यक्षा संमेलनाच्या त्यांच्या भाषणात त्यांनी जे शरद पवारांना जाणता नेता म्हटलं ना, त्या क्षणीच हे सिद्ध झालं की हे पूर्ण संमेलन कोणत्या विचारधारेच्या लोकांनी भरलेलं आहे आणि कोणता अजेंडा सेट करण्यासाठीच या वर्षीचं संमेलन हे होत आहे. कारण मित्रांनो, नरेंद्र मोदी हे शरद पवारांच्या बाजूला बसलेले होते, त्यांच्याविषयी एकही शब्द Tara Bhavalkar यांनी प्रशंसेचं आपल्या तोंडातून काढलेलं नाही. कारण राजकारणाच्या जर मैदानात या दोघांना आखायचं असेल, Sharad Pawar आणि नरेंद्र मोदी, तर नरेंद्र मोदी आणि Sharad Pawar यांची तुलना सुद्धा होऊ शकत नाहीये. नरेंद्र मोदी हे कितीतरी पटीनं मोठे व्यक्ती आहेत, मोठे राजकारणी आहेत शरद पवारांपेक्षा. कारण 3 वेळा गुजरातचे मुख्यमंत्री, 2 वेळा फुल टर्म प्रधानमंत्रीचं पद भूषवणं, त्यानंतर तिसऱ्यांदा लगातार पंडित नेहरूंनंतर पुन्हा एकदा प्रधानमंत्री होणं, या सगळ्या कारकिर्दीला पाहता Sharad Pawar कुठल्याही तुलनेत नरेंद्र मोदी यांच्या जवळपास सुद्धा येत नाहीत. आणि एका मंचावर असताना शरद पवारांना जाणता नेता म्हणणं आणि एकूणच नरेंद्र मोदी हे किती शरद पवारांपेक्षा छोटे आहेत हे त्यांना समोरासमोर ऐकवणं, यावरून हे स्पष्ट झालेलं होतं की हे पूर्ण संमेलन हे कोणत्या नेत्याची प्रशंसा करण्यासाठी भरवलं गेलंय आणि कोणत्या विचारधारेच्या लोकांनी हे भरलेलं आहे. आणि या सगळ्या घटनेला पाहताच ना Devendra Fadnavis आंनी काल एक सूचक वक्तव्य केलेलं आहे आणि स्पष्टपणे सांगितलेलं आहे की साहित्यिकांनी आणि राजकारण्यांनी आपली मर्यादा विसरू नये, सगळ्यांनी आपल्या मर्यादित राहावं.
Devendra Fadnavis यांनी काल वक्तव्य केलं आणि म्हटलं की प्रत्येकाने साहित्य संमेलनात बोलताना काही मर्यादा ठेवायला पाहिजे. विशेषतः जे साहित्यिक आहेत त्या साहित्यकारांनी देखील वारंवार त्यांना तरी वाटतं, त्यांनी वक्तव्य केलेलं आहे की राजकारण्यांनी आपल्या व्यासपीठावर येऊ नये, कारण साहित्यिक हे वारंवार बोलत असतात की संमेलनाचा उपयोग हे राजकारणासाठी होतं, राजकारण म्हणजे राजकारणी लोकांना व्यासपीठावर बोलवलंच नाही पाहिजे. पण कसं असतं की ते राजकारणी तुम्हाला पैसे देत असतात आणि त्यांना जर बोलवलं नाही तर मग पैसे भेटणार नाहीत आणि पैसे भेटणार नाहीत मग संमेलन होणार नाही आणि त्याची मार्केटिंग होणार नाही. त्यामुळे राजकारण आणि राजकारणी आणि साहित्यिक आणि संमेलन यांचा संबंध हा फार जुना आहे आणि फार गहन आहे आणि हा व्यवहार जो आहे तो पैशांच्या आधारावर आधारित आहे. त्यामुळे जिथे पैसा असतो ना तिथे एकमेकांची चापलुसी करणं, चाटुकारिता करणं हे होतं. आणि त्यावर Devendra Fadnavis पुढे बोलताना म्हणतात की अशा वेळी साहित्यिक यांनी देखील पार्टीच्या लाईनवरचे वक्तव्य करण्यावर वाचलं पाहिजे. त्यांनी सुद्धा पार्टीशी संबंधित किंवा एका विशिष्ट विचारधारेच्या संबंधित वक्तव्य केलं नाही पाहिजे. त्यांनी सुद्धा आपली मर्यादा ही राखून ठेवली पाहिजे. आणि या वक्तव्यातून स्पष्टपणे Devendra Fadnavis आंनी म्हणण्याचा प्रयत्न हेच केलेला आहे की पूर्ण संमेलन जे एका विचारधारेवर चालवलं जातं आणि एका विचारधारेवर चालवल्यामुळं दुसऱ्या विचारधारेच्या विरुद्ध आणि खास करून हिंदुत्वाच्या विचारधारेविरुद्ध जे काही गरड संमेलनात ओतली जाते, ओकली जाते, त्याच्यावर निर्बंध आणलं पाहिजे, मर्यादा ठेवली पाहिजे. तुम्ही एका विचारधारेला मानता म्हणून दुसऱ्या विचारधारेला मानणारे लोक ही अपवित्र आहे. जे प्रकारे जातीवाद व्हायचं ना की आम्हीच उच्च जातीचे आहोत, तुम्ही खालच्या जातीचे आहात, तसंच या प्रकारचं हे पुरोगामी विचारधारेचे लोक करतात की आम्ही पुरोगामी आहोत, आम्ही तुमच्यापेक्षा सर्वश्रेष्ठ आहोत, तुम्ही आमच्या तुलनेतही येत नाही आणि आमच्यासोबत मंचावर बसण्याची लायकी सुद्धा तुमची नाहीये. अशा प्रकारचा मेसेजच या संमेलनातून देण्याचा प्रयत्न हे साहित्यिक, हे विचारवंत, हे इतिहासकार जे हे सगळे बुरखे घालून बसलेत ना, हे लोक करतात. आणि म्हणूनच Devendra Fadnavis आंनी हे वक्तव्य केलेलं आहे की मर्यादा राखा, मर्यादा जाणा आणि तुमच्या ज्या लिमिट्स आहेत ना त्या ठेवा काहीतरी वक्तव्य देताना. आणि स्पष्टपणे एखाद्या नेत्याला, एका विचारधारेला, एखाद्या पक्षाला काही फायदा होईल अशा प्रकारचं वक्तव्य, अशा प्रकारचं व्यवहार त्या संमेलनाच्या मंचावर होऊ देऊ नका. आणि मित्रांनो, मला खरंच काहीही अपेक्षा नाहीये की Devendra Fadnavis आंनी हे वक्तव्य केलं तर हे साहित्यिक काही सिरियसली घेतील किंवा यावर विचारही करतील. कारण मी तुम्हाला जर सांगितलं की पैशाचा व्यवहार आहे, ज्या पक्षाकडून, ज्या नेत्याकडून त्यांना पैसे भेटतात आणि खास करून Sharad Pawar आंना तर अशा प्रकारचे संमेलन भरवण्यात आणि त्यातून राजकारण साधण्यात काहीतरी विशेषतःच आवड असते.
कारण नरेंद्र मोदी आणि त्यांच्या पक्षातील लोक ही नरेंद्र मोदींची प्रशंसा करतात, कारण त्यांना मतं घेण्यासाठी, निवडून येण्यासाठी नरेंद्र मोदींची गरज आहे. मग आजकाल तुम्ही ते ट्विटरवर बघितलं असेल, बीजेपीचे सगळेच नेते नरेंद्र मोदी यांच्या नावासमोर ते विश्व नेता, लोकनेता, जननेता आणि काय ते लोकप्रिय नेता अशा प्रकारची पदं लावतात. पण Sharad Pawar यांच्या नावापुढं त्यांचे जे नेता असतात ते अशा प्रकारची प्रशंसा करत नाही, विशेषतः करत नाही. कारण या नेत्यांना माहिती आहे की आपण जे निवडून येतोय ते शरद पवारांमुळे निवडून येत नाहीये. आपली ताकद आपल्या मतदारसंघात आपली स्वबळाची आहे. आपण स्वतः आपल्या मतदारसंघात निवडून येतोय, त्यात Sharad Pawar कोणताही रोल प्ले करत नाहीत. त्यामुळे त्यांची निरर्थक प्रशंसा करण्यात आणि करून आपल्याला काहीच भेटणार नाहीये. किंवा ज्यांना मंत्रीपद वगैरे पाहिजे असतं ते लोक काही ते थोडीफार प्रशंसा करतात, किंवा इतर कोणीही मग शरद पवारांची प्रशंसा करताना तुम्हाला त्यांच्या पक्षातील लोक दिसणार नाहीत. आणि मग जर आपली लोक प्रशंसा करत नाहीत आणि ती करत नसताना जर मीडियामध्ये आपली प्रशंसा घडवून आणायची असेल तर मग असल्या संमेलनात त्यातून राजकारण कसं साधायचं आणि त्यांच्या तोंडातून म्हणजे साहित्यकारांच्या, इतिहासकारांच्या, विचारवंतांच्या लोकातून आपलं नाव, स्वतःला जाणता नेता कसा म्हणवून घ्यायचं हे शरद पवारांना चांगलं माहिती आहे. आणि हे जे राजकारण साधलं जातं ना, हे पुढेही साधलं जाणारच आहे. मला पूर्णपणे हमी आहे, शुअरिटी आहे की हे कधीच बंद होणार नाहीये. संमेलन जे आहे ते विशेष विचारधारेला पोषक ठरण्यासाठीच भरवलं जातं आणि त्याला खतपाणी घालण्यासाठीच भरवलं जातं. आणि एखाद्या विशेष विशेष विचारधारेला ज्याच्या विरोधात आपण निवडणूक लढवतो, ज्याच्या विरोधात आपण उभे राहिलोय, त्यांच्या विरोधात गरळ ओकण्यासाठीच हे संमेलन भरवले जातात आणि भरवले जाणार आहेत, पुढेही भरवले जातील. हे कधीच थांबणार नाही. जोपर्यंत या संमेलनाला हे नेते पैसे देत आहेत, जोपर्यंत त्यांना पॉलिटिकल सपोर्ट देत आहेत, तोपर्यंत हे संमेलन त्यांची चाटुकारिता करत राहणारच. हे कधीच बंद होणार नाहीये, कधीच नाही. अजून मित्रांनो, याबद्दल तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलवर सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.